नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ खूप असा मस्त होणार आहे, तर शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि व्हिडिओमध्ये खूप अशी मस्त मी जी पावभाजी आहे ती बनवलेली आहे. जवळजवळ 10-15 माणसांची पावभाजी मी बनवलेली आहे, तर ते सुद्धा तुम्हाला बघायला भेटणार आहे. ही माझी साध्या सिंपल पद्धतीने बनवलेली आहे. आणि थोडंसं काम होतं, मग दाजीन मी बाहेर गेले आणि मग म्हटलं आता आता तिथं सुपर मार्केट होतं, मग दाजी म्हटले चल मी तुला घेऊन जातो सुपर मार्केटमध्ये. आणि मग मला म्हणे थोडंसं तुला ड्रायफ्रूट्स घेऊन देतो. आम्ही वरती काही गेलो नाही आणि फर्स्ट टाईम आले होते मी ह्या सुपर मार्केटमध्ये. आणि हा नगरमध्ये सावेडी इथे आहे हा. तर म्हटलं चला बघूया. आणि ड्रायफ्रूट्स इथं आहेत, भरपूर सारे ड्रायफ्रूट्स होते आणि असे मी कधी बघितलेले ते नाही. आणि खास हे बघा, हे जे आहेत ना, तर याच्यात अंजीर आहे आणि मी अजूनपर्यंत अंजीर एकदाही खाल्लेली नाही आहे. तर त्याच्यात ना प्राईज होती एकाची 250 का काहीतरी होती आणि एकाची 199 होती. हे बघा 249 ही होती. तर दाजीने अगोदर ते घेतलं, पण मी नंतर म्हटलं हे काय आहे दाजीने म्हटलं, तर त्यांनी विचारलं तर ते म्हटलं हे अंजीर आहे. तर म्हटलं घ्या म्हटलं ते अंजीरचं. मग हे आधी बिल केलं, पुन्हा आम्ही हे रिटर्न केलं आणि मग नंतर अंजीर घेतले आणि मग खजूर घेतली. जास्त दुसरं काही घेतले नाही, तरी आमच्याकडे 500 रुपये गेले दोनच वस्तूला, कारण ड्रायफ्रूट्स खूप महाग असतात. आणि इथं इतके एका चढ आहे की पण आपलं कसं बजेटमध्येच आपण जसं अंथरूण पाहून पाय पसरावे अशी म्हण आहे, जेवढे आपलं आहे परिस्थिती अनुसारच चालावं. तर हे बघा एवढे 2 ड्रायफ्रूट्स घेतले आम्ही आणि खूप खुश होते मी, कारण मस्त अशी उपवास आहे, आता श्रावण महिना आहे, तर म्हटलं छान होऊन जाईन आपल्याला. बघा हे असं सुपर मार्केट आहे बाहेरून आणि हा जो एरिया आहे तर हा नगरमधील झोपडी कॅन्टीन आहे ना जो भाग, तेथे हा सुपर मार्केट आणि हा एरिया आहे. आणि ड्रायफ्रूट घेतले दाजीने मला मस्त घेऊन दिले. त्यामध्ये मिक्स होते, अंजीर होते, बदाम होते, मनुके होते आणि काजू होते आणि खजूर, एवढे सगळे ड्रायफ्रूट घेतले. आणि मग घरी गेलो, घरी सगळं ठेवलं, दीदीला घेतलं कारण बँकेत जायचं होतं आम्हाला, तिचं पण काम होतं. आणि मग येता येता बँकेचं काम झालं, आम्हाला भरपूर वेळ गेला, कारण 2, 2:30, 3 आम्हाला बँकेमध्येच वाजले. तर मग म्हटलं चला आता भूक पण लागलेली होती आणि मला उपवास सोडवायचा होता. तर मग दाजीनं म्हटलं का आपण थोडीशी मस्त गरम गरम वडे घेऊ. दीदीनं घरी चपात्या वगैरे बनवलेल्या होत्या, तर आपली दीदी मस्त अशी छान चपात्या पण बनवते. आणि मग तिला मी म्हटलं, कारण आमचं सकाळचा वेळ आमचा तिकडे गेला होता आणि नंतर इकडे बँकेत, तर मग असे थोडंसं बाहेरचे जे पेंटिंग काम होते तेच चालू होते. तर मग घरी काही म्हणजे स्वयंपाकाला वेळच मिळाला नाही. तर दीदीला म्हटलं तू ये ना काय कर की थोडंसं चपात्या करून ठेव 2, 4, 7, 8. तर दीदीने मस्तपैकी चपात्या बनवल्या आणि मग म्हटलं चला आता वडा घेऊ आणि भाजी होती तर भागून जाईन म्हटलं मग. आणि थोडंसं थोडं वेगळं टेस्टी म्हटलं छान वाटतं खायला पण.
तर मग मस्त गरम गरम वडे आहेत ना, हे दादा जे आहेत ना त्यांनी आपल्याला काढून दिलेले आहेत. आणि इतका मस्त वास येत होता की बस. आणि दाजी मला म्हणत होते नको घेऊ वडे, नको घेऊ वडे. मी म्हटलं चला एखाद्या वेळेस काय होतंय खायला. तर मग म्हटलं ते म्हणे खा, तुला किती घ्यायचे तेवढे सांग मला. हा असे हसल्यावर म्हणत होते. ते म्हणलं मला एकच हवा आहे. मग सगळ्यांना एक एक असे वडे आम्ही घेतले. आणि मग म्हटलं चला आता घरी गेले ना मस्तपैकी वडे पण खाऊया. आणि खूप छान होते. आणि दाजीने त्यांना सांगितलं का आमचं यूट्यूबचं चॅनल आहे आणि तुमचे व्हिडिओ आम्ही तिथं शेअर करू. तर ते म्हटले काही म्हणले नाही, ठीक आहे म्हणे. आणि वरून ते दुसऱ्या जे अन्सारी चाचा म्हणत होते ना, तर ते म्हटले आमचे पाहुणेच येते. तर म्हटलं जाऊ द्या आता. ते म्हणजे विषयाने विषय निघत गेला. तर असे मस्तपैकी आता वडे त्यांनी आम्हाला पॅक करून दिले आणि आता घरी जाऊ वडे खाऊ. आणि आता म्हणजे आपला हा व्हिडिओ जो आहे तो 2 दिवसाचा मिक्स आहे. तर संध्याकाळी आम्ही काही केलंच नव्हतं, कारण दुपारी खूप असं हेवी जेवण झालं होतं ना. तर मग दुसऱ्या दिवशी आम्ही हे केलं तर पावभाजी, तर ती रेसिपीसुद्धा मी शेअर केलेली आहे. आणि जवळजवळ 15 माणसांची जी पावभाजी मी बनवलेली आहे, कारण माझ्यासाठी आणि माझ्या फ्रेंडसाठी, आमच्या दोन्ही घरांना पण मी दिली होती थोडीशी. आणि भरपूर सारी केली होती, कारण मुलं दिवसभर पण खातात. तर म्हटलं आणि बाजारात आलो, खूप अशा मस्त भाज्या घेतल्या आणि मग पावभाजी बनवायला तयार केली. आणि बाजारात आलेला व्हिडिओ तर काही शेअर केलेला नाही आहे. आणि पावभाजी करताना म्हणजे दुसऱ्या दिवशी 2 दिवसाचा मिक्स व्हिडिओ आपला हा. आणि बटाटे अगोदर चांगले उकडून घेतले, पातेल्यामध्येच उकडले, त्याच्यामुळे थोडंसं पातेलं तुम्हाला काळं दिसत असणार आहे. आणि आता ह्या बघा याला चांगलं स्मॅश करून घ्यायचं आहे याला बटाट्याला. तर अगोदर म्हटलं थोडंसं भाज्या शिजायला टाकून द्या, तोपर्यंत बटाटे स्मॅश होतील. आणि मग कढईमध्ये तेल टाकलं आणि कांदा चिरला होता स्मॅशरने एकदम बारीक असा मस्तपैकी भरपूर सारा कांदा चिरला आणि तो टाकला त्यामध्ये. जवळजवळ 4 कांदे चिरलेले आहेत मी, म्हणजे छोट्या आकाराची. आणि हे बघा तेलामध्ये चांगले गुलाबी रंगाचे होईपर्यंत परतून घेतले. आणि म्हणलं कशा सगळ्या भाज्या वगैरे परतून झाल्या की मग आपले बटाटे स्मॅश होईल, पटकन अशी झटपट पावभाजी होईल ही. आणि नक्की तुम्ही ह्या पद्धतीने करता का, कशी करता नक्की मला कमेंट करून सांगा आणि कशी केली ते पण कमेंट करून सांगा. आणि कोथिंबीर मस्त चिरून धुवून घेतलेली आहे. आणि भाज्यामध्ये बघा टमाटे, वाटाणे, गाजर, फ्लावर आहे. आणि इकडं मी आता काय करत आहे, हे जे बटाटे आहे ना याला स्मॅश करते. तर अगोदर हाताने काय केलंय मी, असे दाबून घेतले, कारण ते स्मॅशरने दाबत नाही ना, लाकडाचं आहे ते. आणि मग ते नंतर असं फिरून घेतलं आणि मस्त बारीक झाले. आपल्याला जास्त एकदम बारीक पण करायचं नाही आहे, जसं आहे तसं एकदम साधं सिंपल पद्धतीने करत असते मी, का लई भारीचं हवं असं काही नाही आहे. आणि मग हे बघा ह्या पद्धतीने मस्तपैकी आता बटाटे जे आहेत ते बारीक करून घेते मी एकदम चांगले आणि भरपूर चांगले बारीक होतात, असं काही नाही. आणि थोडेसे मध्ये राहिले तरी काही होत नाही त्याला. आणि मग काय केलं मी, ह्या भाज्या टाकून दिल्या त्या शिजायला आणि तो काही व्हिडिओ आपला मला काढायला जमलाच नाही, कारण काय झालं त्यावेळेस जेव्हा भाज्या टाकल्या ना मी शिजायला तर तो व्हिडिओ मला वाटलं चालू होता, पण व्हिडिओ मोबाईल नेमका बंद राहिला. तर काय केलं मी, कांदा टाकला आणि त्या सगळ्या भाज्या स्वच्छ धुतलेल्या टाकल्या आणि झाकण ठेवलं आणि झाकणावर पाणी टाकलं, ते पाणी गरम पाणी त्याच्यात टाकलं आणि मग त्या भाज्या बघा अशा शिजून घेतल्या. मीठ टाकलं, बाकीचं दुसरं काही पण टाकलेलं नाही त्यामध्ये, फक्त मीठ टाकलं. तेलामध्ये आपण परतून भाज्या शिजवून घेतल्या थोड्याशा पाण्यामध्ये, जास्त पण पाणी टाकलेलं नाही आणि थोडंसं गार होऊ दिल्या. आणि हे बघा अशा स्मॅशरने सगळ्या भाज्या काय करते मी स्मॅश करून घेते, जास्त पण नाही करायचं आपल्याला, जेवढ्या जमन तेवढ्या, पण तरी छान लागते पावभाजी जशा होईन तशा. आणि आता ह्या पटापटा स्मॅश करून घेते. आणि झालं कसं तुम्हाला तर माहिती आहे, काही गडबड असते तर कधी कधी नाही राहत ध्यानात, आणि माझं असं होऊनच जाते एखाद्या व्हिडिओला का ध्यानातच राहत नाही. तर बघा खूप अशा मस्त ह्या भाज्या आहे ना स्मॅश केल्या आणि कढईमध्ये काढून घेतले मी. आणि बटाटे पण मस्त बारीक केले, थोडंसं पाणी कालून त्याला कालून घेतलं की म्हणजे आपण भाजीत टाकलं ना तर गुठळ्या गुठळ्या होणार नाही म्हणून. पुन्हा कढई पातेल्यामध्ये तेल घेतलं, थोडंसं पातेलं मी घासून घेतलं कारण ते बटाट्यामुळं काळं पडलं होतं आणि तेल टाकलं जास्त. आता मी काही लोणी तूप वगैरे काहीच टाकणार नाही, नंतर सगळं वरून टाकणार आहे. आता फक्त तेलातच करणार आहे. थोडीशी जिऱ्याचा तडका दिला, कढीपत्ता पुन्हा डबल टाकलं मी आणि त्यामध्ये मसाला टाकला, आपला जो मटण मसाला सॉरी आपला जो पावभाजी मसाला आहे तो टाकला आणि लाल मिरची पावडर टाकली. जसं तुम्हाला तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही टाका. आणि ह्या स्मॅश केलेल्या सगळ्या भाज्या पुन्हा त्या फोडणीमध्ये टाकल्या की ज्यामुळे त्या सगळ्या भाज्यांना असा मस्तपैकी तडका बसतो आणि मग ती भाजी खायला अजून टेस्ट येते. आणि त्यामध्ये हे जे बटाटे आहे स्मॅश केलेले ते सुद्धा टाकून दिले. आणि मग हे बघा, आणि चांगले थोडंसं ओलसर करून घेतलं होतं पाण्याने त्यांना की ज्यामुळे काय होईल ते बटाटे आपले त्यात टाकले ना जास्त ना आपल्याला मिक्स करायला जास्त वेळ लागणार नाही, मेहनत करावं लागणार नाही, एकदम स्पीडमध्ये ते मिक्स होऊन जाते. तर हे बघा ह्या पद्धतीने लगेच बघा इतक्यात मिक्स झाले, नाही तर काय झालं असतं बटाट्यांचे गोळे गोळे तयार झाले असते. तर ह्या बघा ह्या पद्धतीने. आणि तुम्ही अशी पण ठेवू शकता भाजी, तुम्हाला अशी हवी असेल तर, पण आम्हाला कशी पातळ लागती आणि नंतर नंतर काय होत ती आळत चालते. तुम्ही जर जास्त भाजी केली ना बटाटे काय करतात तो रस्सा भाज्या वगैरे शोषून घेतात आणि ती भाजी कमी अशी कमी कमी घट्ट घट्ट होत चालते. तर मग आता थोडीशी मी हळद टाकली कारण मला अगोदर ध्यानात राहिलं नाही, तर प्रत्येक गोष्ट मी विसरत असते, तर घाई गडबड असते माझ्या मागं त्याच्यामुळं. तर मग पुन्हा एकदा त्याला चांगलं व्यवस्थित परतून घेते आणि मीठ टाकते. आणि भाज्या आपण जेव्हा परततो ना अगोदर शिजून घेतो ना तर तेव्हासुद्धा मीठ असतं टाकलेलं. तर आत्ता जे मीठ आहे ना तर मापात टाकलेलं आहे, जास्त पण नाही आणि कमी नाही, अंदाजे आपण घ्यायचा की तेव्हा आता एवढं मीठ टाकलं तर आता किती टाकायचं त्यानुसार टाकून घ्यायचं. आणि कोथिंबीर टाकली आणि चांगलं पुन्हा परतून घेते बघा अशी.
आणि जेव्हा हा मसाला मी परतत होते ना, इतका मस्त स्वाद येत होता भाजीचा का बस, अप्रतिम स्वाद येत होता. इतक्या सगळ्या भाज्या म्हणजे प्रत्येक भाजीची टेस्ट त्यामध्ये येत होती. आणि हे बघा, एवढे सारे पाव आणलेले होते, दाजीने मला आणून दिले. पण मला म्हटले एवढे आणून दिले म्हणून तुम्ही एवढे पाव खाऊ नका, चांगले नसतात ते खाल्लेले. पण बघा, एखाद्या दिवशी दिसलं म्हणजे आपण काय पोटाच्या व्यतिरिक्त कोणी खात नाही. पण मग कसं भाजी टेस्टी असते म्हटलं थोडंसं दोन घास जादाच खातं, असं असतंच प्रत्येकाच्या सोबत असंच होत असतं. आणि हे बघा, चांगलं मसाला आपली जो भाज्या वगैरे सगळ्या चांगल्या परतल्या. आणि मग ती कढई जो मसाला टाकला तर मी भाज्या ते धुवून घेतलं, त्यामध्ये टाकलं, मिक्स केलं. अजून थोडंसं पातळ करायचं होतं, कारण काय होतं की भाजीनंतर काय होतं, आपण अशी घट्ट ठेवली तर अजून घट्ट होते आणि मुलांना जास्त घट्ट आवडत नाही. आणि कसं दिवसभर खाणारी मुलं थोडंसं फ्रेंडला इकडं तिकडं आपण देतच असतो भाजी अशा काही केल्या तर. आणि म्हणून म्हटलं मग थोडंसं पाणी टाकलं, तर आता एवढं पाणी मी टाकलेलं आहे आणि पाणी गरम करून टाकलं आहे. पण हे बघा, असं एवढं तुम्हाला पातळ दिसते पावभाजी, पण नंतर ही आळून एकदम बरोबर तिचंवालं टेक्स्चर होणार आहे. फक्त तुम्ही शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. आणि जसं तुम्हाला हवं आहे तसं तुम्ही पाणी टाकू शकता, नाही वाटलं तर नाही टाकलं तरी चालतं. पुन्हा एकदा वरून कोथिंबीर टाकली, भरपूर सारी कोथिंबीर टाकली, कारण कोथिंबीर आता स्वस्त झालेली म्हणून म्हटलं चला आपण टाकून देऊया. तर हे बघा ह्या पद्धतीनं. आणि बघा इतकं मस्त पावभाजी दिसते. दादू तुम्हाला येता जाता येता जाता त्याला मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं नाही आहे, पण येता जाता मला सारखं म्हणत होतं मम्मी खूप छान वास येते, कधी देती करते मला खायला देती. म्हटलं अरे होईन होईन थांब. आणि हे बघा बटर आहे. आता हे बटर असं मस्तपैकी एकाशी काप घेतलेले ते त्याच्यात टाकलेलं आहे की ज्यामुळं त्याची खूप अशी मस्त टेस्ट येते. आणि गावरान तूप पण टाकू शकतात तुम्ही, माझ्याकडं पण होतं पण मला नंतर ध्यान आलं नाही, मी नंतर टाकलं होतं पण व्हिडिओ काही घेतला नाही. आणि बघा ह्या पद्धतीनं. आणि आता चांगलं शिजवून घेतणार त्याला थोडंसं वेळ, की ज्यामुळे काय होईल सगळ्यांचं मिक्स एकजीव होतील सगळ्या भाज्या रस्सा वगैरे वगैरे, आणि खायला भाजी मस्त टेस्टी लागल. आता बघा काय छान भाजी दिसते आपली, एकच नंबर. आणि कशी झाली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि प्लीज व्हिडिओला लाईक करत जा, सपोर्ट करत जा चॅनलला. खूप मेहनत करते मी आणि भरपूर वर्ष झाले आपल्या चॅनलवरती व्हिडिओ, इतके व्हिडिओ पडलेले पण काही साथच मिळत नाही आपल्याला. आणि ना दोन पावभाजीचे मसाले आणले होते, एक अगोदर टाकले होते त्याला फोडणी देताना आणि आता हा एक वरून टाकलेला आहे की ज्यामुळं काय होतं त्याचा टेस्ट जे आहे ना अजून मस्त लागतो. आणि रात्रीचं सुद्धा बघा 12 वाजले तरी गाड्यांचा आवाज येतो, इतका रस्त्याला गाड्या असतात आमच्या. आणि मी रात्री वरून व्हॉइस ओव्हर करते कारण सकाळी भाजी बनवता बनवता होतच नाही.
आणि मध्येच काय येतं मध्येच कोण येतं, त्याच्यामुळं काही होत नाही. तर ह्या बघा अशी मस्त आता बघा किती घट्ट दिसायला लागली नाही, अजून ही आळून आळून अजून कमी होणार. आणि अजून एक वेगळा तडका देणार ह्या भाजीला मी, तर तो सुद्धा तुम्ही बघा कसा तडका देते. तर मस्त लोखंडाचा तवा घेतलाय, त्यावरती थोडंसं बटर टाकलंय आणि थोडंसं त्याला असं गरम होऊ दिलंय. आणि त्या बटरवरती मस्तपैकी जो पावभाजी बनवलेली आहे ती त्याच्यात टाकणार आहे. जसं आपण नाही का रस्त्याला स्ट्रीट फूड खातो त्यासारखं स्ट्रीटवरती पावभाजी खातो तशी होणार आहे आपली. तर बघा लगेच इतका मस्त स्वाद येतोय का, इतका छान असा सुगंध येतोय का बस. आणि दिसताना इतकी छान ना, दादू मला नुसतं येता जाता दी मम्मी दी मम्मी मला असं करत होता. खूप भूक लागली आणि खूप मस्त वास येतोय. तर म्हणलं थांब आता एवढी शेवटची स्टेप राहिली, लगेच तुला जेवायला देते मी. आणि बघा मस्तपैकी आता चांगला तवा भरून, आमच्या तिघांच्या दाजी तर काही घरी नव्हते, त्यांनी आम्हाला सगळं आणून दिलं, ते गेले ते ड्युटीला कामाला. आणि मग आमच्या तिघांसाठी मी मस्त तवा गच भरून रस्सा टाकला त्याच्यात. म्हणलं छान जेवढं आपल्याला एवढ्या याच्यात भागून जाईल, डबल काय आम्हाला काही घ्यायची गरज आली नाही. आणि मग हळूहळू हळूहळू चांगलं त्याला मिक्स करून घेतलं, परतून घेतलं. आणि जास्त झाली ती भाजी, सांडायला पण नको म्हटलं. आणि मग मस्तपैकी चांगलं 1-2 मिनिट अशीच होऊ दिली मी आणि तो गॅस तिकडचा बंद केला. तर बघा आमच्या तिघांसाठी एवढी एक तवाभर भाजी मी घेतली, पाव भाजी. आणि मस्त जशी रस्त्यावर बनवत नाही का त्याप्रमाणे. आणि पाव पण अशी मधून कापून घेतले चाकूने, जसे जमत तसे घाई घाई. असं काही नाही का माझं असं नसतं का असाच आकार हवा आणि तसा हवा, पोटात घालायचं आपलं मस्त छान झालं, टेस्टी झालं, फ्राय चांगलं करायचं, आकाराजवळ काही नसतं एवढं, असं माझं मत आहे. आता मी ताटामध्ये सर्व करून घेते सगळ्या भाजी, आणि म्हणजे मग आपल्याला पाव भाजून घेता येईल. आता मस्तपैकी ताटामध्ये सगळी भाजी काढून घेते हे बघा. आणि जसजशी खाली खाली राहते ना अजून भारी भारी दिसते. आता म्हटलं पटकन एकाच याच्यात काढून घेते, नंतर आम्हा दोघीला बाजूला बाजूला सेपरेट करता येईल. आणि हे बघा सगळी भाजी ह्या प्लेटीमध्ये काढून घेतली आणि बघा किती घट्ट दिसती, झाली का नाही छान भाजी. आणि आता याच्यावरती मस्त पुन्हा थोडंसं बटर टाकणार, पावाला पण बटर लावणार आणि मस्त भाजून घेणार. आणि तो जो मसाला आहे तो सुद्धा मग पावभाजीचा जो मसाला आहे ना हा तव्यावरचा, तो सुद्धा पावाला लागणार, त्यामुळे अजून मस्त खायला टेस्टी लागणार हे पाव. तर बघा ह्या पद्धतीने करते मी. मी जास्त बटरचा वापर कोणत्याच गोष्टीचा जास्त करत नाही आहे. हे बघा अशा पद्धतीने करून घेते मी.
तर ह्या पद्धतीने मी का सगळे पाव जे आहे ना मस्तपैकी तव्यावर भाजून घेते, व्यवस्थित परतून घेते बटर लावून. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. पटापट हां कमेंट करा आणि सपोर्ट करत जा, सपोर्टची खूप गरज आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, कारण कमेंट केलं तरच समजतं आपल्याला तुम्हाला आवडला की नाही आवडला. कशी व्हिडिओ बघायला आवडतील तुम्हाला ते सुद्धा कमेंट करून सांगा, तसे पण बनवण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि सपोर्ट करत जा, सपोर्टची खूप गरज आहे. आणि हे बघा आता मस्तपैकी आपले हे पाव जे आहेत ना, लई मी जास्त तेल वगैरे कशाचा वापर केलेला नाही आहे, मस्तपैकी फ्राय झालेले आहेत. हे बघा असे खूप छान दिसतात. आणि गरम पाव जर खाल्ले ना असे गरम करून तर जास्त पाव कसं होतं, आपण साधे पाव खाल्ले ना तर ॲसिडिटीचा त्रास जास्त होतो आणि पाव भाजून खाल्ले असे तर ॲसिडिटीचा त्रास होत नाही, पोट फुगल्यावाने होत नाही. तर जेव्हा तुम्ही पावभाजी करशाल आणि असे पाव खायचे असेल तुम्हाला तर असे भाजून पाव खात जा की ज्यामुळे तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास होणार नाही किंवा झाला तरी जास्त प्रमाणात होणार नाही, कमी होईल. तर हे बघा ह्या पद्धतीने मला जेवढे हवे आहे ना तेवढे पण मी पाव भाजून घेतले आणि मग नंतर अगोदर मुलांना गरम गरम दिलं खायला आणि मग नंतर मी बसले. तर बघा ह्या पद्धतीने पाव झाले. आता मस्तपैकी दादूला आपलं ताट बनवून देते. हे बघा इतके पाव मस्त भाजलेले आहे, असं ताट आहे. आणि आता बघा दादू बसलाय जेवायला, तोंडात एक घास गेला का त्याची रिॲक्शन लई छान देतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.